नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये अजूनही कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे त्याचा हलका प्रभाव महाराष्ट्रामध्ये पडण्याची शक्यता आहे डब्ल्यू डी देखील उत्तर भारतामध्ये सक्रिय आहे त्यामुळे मध्य भारतावर आणि पूर्व भारताच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकते अवकाळी पावसाचा अंदाज असला तरी महाराष्ट्रामध्ये अजून फारसं पावसाळी वातावरण तयार झालेलं नाही आपण सध्या बघतो जळगाव जिल्ह्यामध्ये थोडं ढगाळ परिस्थिती अधिक आहे इतरत्र फारसं ढगाळ वातावरण नाही थोडं गडचिरोलीमध्ये ढगाळ वातावरण वाढत आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार आज पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या दरम्यान एक मिदाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे उद्या याचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत हलक्या स्वरूपात पोहोचू शकतो मराठवाड्याच्या दक्षिणी भागात उद्या <laughs> सव्वीस तारखेला त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला उत्तर भारतापासून तर जवळपास केरळपर्यंत म्हणजे दिल्ली ते केरळ असं एक ट्रप पावसाची तयार होणार आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण सत्तावीस तारखेला तयार होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं यामध्ये थोडं अकोला अमरावतीमध्ये गारपिटीची शक्यता आहे साधारण हे पावसाळी वातावरण एकोणतीस ला संपण्याचा अंदाज कायमेटणे दिला आहे इसीएम डब्ल्यू मॉडेलनुसार बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या विशाखापट्टणम जवळील कमी दाबाचा प्रभाव हळूहळू भारतीय भूभागाकडे सरकण्याची शक्यता आहे त्या दरम्यान आज तो महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल असा अंदाज आहे उद्या सव्वीस तारखेला महाराष्ट्राच्या काही दक्षिणी भागात त्याचा हलका प्रभाव पडण्याचा अंदाज कायम आहे सत्तावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस वातावरण तयार होईल आणि उत्तर भारतापासून तर दक्षिण भारतापर्यंत एक पावसाची ट्रपलाईन तयार होईल हा अंदाज अजूनही कायम आहे आणि त्यामुळे सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज देखील कायम आहे अठ्ठावीस तारखेला देखील उत्तर भारतात आणि मध्य भारतामध्ये अगदी महाराष्ट्रासहित मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे अजून या अंदाजात अजून प्रभावीपणा येतोय असं आहे त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज अठ्ठावीस तारखेला देखील कायम आहे एकोणतीस तारखेला मात्र हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात काही भागात राहील पावसाचा प्रभाव मात्र कमी होणार आहे यापुढे उत्तर भारतात डब्ल्यू डी जर तीव्र झाले तर पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा डब्ल्यू डीनच्या प्रभावामुळे थंडीचं प्रमाण वाढू शकतं ई सी एम डब्ल्यूच्या या मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर कशा पद्धतीने हवामानात बदल होणार आहे सुरुवातीला आपण बघतो की सत्तावीस तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाब आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डीनचा एकत्रितपणा म्हणजेच लाईन हे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार करेल अठ्ठावीस तारखेला याचा प्रभाव उत्तर भारत मध्य भारत आणि महाराष्ट्रामध्ये देखील राहणार आहे एकोणतीसला मात्र हे वातावरण पूर्व भारताकडे काही अंशांनी सरकेल आणि त्याचा प्रभाव संपेल बंगाल चौपसागरामध्ये आता जरी सिस्टम तयार झाल्या तरी ते दक्षिणेकडूनच अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज आहे उत्तर भारतामध्ये हळूहळू डब्ल्यू डी येत राहतील परंतु त्याच्यात फार प्रभाव जोपर्यंत ते प्रभावी होत नाही तोपर्यंत त्याचा महाराष्ट्राच्या वातावरणावर परिणाम होणार नाही मात्र थंडी वाढण्याची शक्यता राहील जेव्हा राजस्थान गुजरातच्या दिशेने डब्ल्यू डी सरकतील तेव्हा महाराष्ट्रात पाऊस आणि गारपीट हे वातावरण राहणार आहे जानेवारीत याची शक्यता किंवा फेब्रुवारीत याची शक्यता अधिक असते त्यामुळे त्या वातावरणात आपण लक्ष ठेवून आहोतच आता आपण दोन हजार चोवीसच्या शेवटाकडे सरकवतो आणि लवकरच दोन हजार पंचवीसच्या अंदाजाकडे देखील आपण सरकणार आहोत महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी झालं असून वीस अंशापासून तर सतरा अंशापर्यंत सध्या महाराज तापमान आहे त्यामुळे थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालंय आपल्या प्रत्येकाच्या मनातला एक प्रश्न आहे तो म्हणजे थंडी मग वाढणार कधी तर आपला अंदाज की दोन तारखेनंतर पुन्हा थंडी वाढायला सुरुवात होईल सत्तावीस अठ्ठावीस महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय यामध्ये पुणे सातारा पूर्व सोलापूर धाराशिव लातूर नांदेड परभणी बीड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना वासई हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा जळगाव नाशिक पूर्व भागामध्ये नागपूर भंडारा गोंदियाच्या काही भागामध्ये आणि यवतमाळ वर्ध्याच्याही काही भागामध्ये नांदेडच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे याच्यात सर्वाधिक जोर हा अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अकोला अमरावती आणि वाशिममध्ये राहण्याची शक्यता आहे नंदुरबार धुळे आणि नाशिकच्या काही भागात सध्या ढगाळ परिस्थिती आहे बंगालच्या उपसागरामध्ये असलेलं कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू तेलंगणा आंध्र प्रदेश महाराष्ट्र असं सरकण्याचा अंदाज आहे त्यामुळे उद्या थोडी ढगाळ परिस्थिती सव्वीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये आजही हलकी परिस्थिती थोडी असेल परंतु पावसाचं प्रमाण उद्यापासून थोडं नांदेड लातूर सोलापूर या भागातून निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे साधारण उद्या उशिरा नांदेड लातूर परभणी बीड सांगली कोल्हापूर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे सत्तावीस तारखेला सर्वच मॉडेल नागपूर वाशिम बुलढाणा अकोला अमरावती परभणी बीड जालना अहिल्यानगर लातूर धाराशिव पुणे पूर्व सातारा पूर्व सांगली भागात पावसाचा अंदाज आहेच या अंदाजामध्ये वाड नंदुरबार धुळे जळगाव अकोला अमरावती या भागात थोडं गारपिटीचंही वातावरण निर्माण होऊ शकतं नांदेड लातूरमध्ये वातावरण तयार होऊ शकतं हे सत्तावीसला बऱ्यापैकी वातावरण तयार होण्याचे अंदाज आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर जळगाव अकोला अमरावती बुलढाणा वाशिम हिंगोली या भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता सत्तावीसला उशिरा आहे संभाजीनगर जळगाव नाशिक पूर्व अहिल्यानगर परभणी अमरावती या भागात जोरदार पावसळी वातोरण सत्तावीसला रात्री राहणार आहे याचा प्रभाव अठ्ठावीसला पहाटे देखील राहणार आहे आणि अगदी सातारा सोलापूर सांगली बीड अहिल्यानगर पुणे छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अकोला जळगाव पूर्व अमरावती या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये त्याचा प्रभाव अठ्ठावीसला राहणार आहे नंतर हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने खास करून सरकू शकतं मात्र अठ्ठावीसला दुपारनंतर याचा प्रभाव कमी होईल एकोणतीस तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती काही भागात राहिली हलका शिळकावा राहील परंतु फार मोठा प्रभाव राहणार नाही खास करून नाशिक धुळे जळगाव अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर भागात हा प्रभाव एकोणतीसला राहू शकतो तीस तारखेपासून तर हे वातावरण बऱ्यापैकी संपणार आहे त्यामुळे हलकी ढगाळ एखाद दुसऱ्या ठिकाणी राहील विशेष पावसाचं तरण राहणार नाही मात्र यापुढे भविष्यामध्ये जर काही डब्ल्यू डी प्रभावित झाले तर मात्र पावसाळी वातावरण जानेवारी ही गारपिटी सहित तयार होईल त्याचा अंदाज आपण देत राहणार आहोत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा